Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यातील सुख समृद्धी लवकरच यावं, तुमची सर्व स्वप्ने लवकर पूर्ण व्हावं ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आम्ही कुठेही गेलो नाही, आम्ही नेहमी तुमच्या आसपास असतो. फक्त तुम्ही आम्हाला पाहू शकत नाही. जर का तुम्ही अगदी मनापासून आमचे स्मरण केले तर आम्ही तुमच्या जवळच असल्याचा, तुम्हाला पाहता असल्याची अनुभूती तुम्हाला येईल. पण त्यासाठी मनात श्रद्धा आणि विश्वास हा असायला हवा. बाळा हा ज्यावेळेस तुम्ही आमच्या चरण येता तेव्हा तुमच्या आयुष्यातील खूप सारी संकटे, खूप साऱ्या अडचणी ह्या येऊ लागतात. कारण ही सर्व सृष्टी ही कर्माच्या फेऱ्यावर चालत आहे. ज्या वेळेस तुम्ही आमच्या शरीराशी येता तेव्हा जे तुमचे वाईट बोल तुम्हाला भोगायला असतात ते सर्व एका पाठीमागून एक असे यायला चालू होतात. कारण जोपर्यंत तुम्ही केलेल्या वाईट कर्माचे भोग संभव नाही तोपर्यंत सुखासमाधानाचा रस्ता तुमच्यासाठी खुला होत नसतो. आणि प्रत्येकाने आपापले भोग हे भोगून संपवायचे असतात. परमेश्वरालाही या कर्माच्या फेऱ्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. त्यामुळे तुमच्या जीवनाचा मार्ग लवकर सुकर होण्यासाठी ही संकटाची साखळी तुमच्या मागे लागलेली असते. पण या संकटाला पाहून तुमचा आमच्यावरचा विश्वास हा कमी होऊ लागतो. तुम्ही असा विचार करू लागता की जेव्हापासून आम्ही स्वामी सेवेमध्ये आलेलो आहोत तेव्हापासून आमच्या संकटामध्ये वाढही होत आहे, आम्ही खूप दुःखी झालेलो आहोत. पण बाळा, वेळेच्या तुम्ही ही गोष्ट विसरता की तुम्ही जेव्हापासून आमच्या सेवेमध्ये आलेला आहात तेव्हापासून ही संकटे तुमच्या मागे का लागली आहेत, त्याच्या मागे काय प्रकार आहे त्याचा अनुभव शोधत घेत नाही. बाळा, हे तुमच्या मागे लागलेले संकट तुम्हाला लवकरच त्या भोगांपासून मुक्त देत असतात. तुमच्या आयुष्यातील जे आजपर्यंत जी संकट आहे ते एकदम हळूहळू येणार होती, ती एकदाच तुमच्या आयुष्यामध्ये येत आहे. कारण लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात सुख व्हावं, तुम्ही तुमचे जीवन आनंद हाच आमच्या तुम्हाला आशीर्वाद असतो. बाळा, तुम्ही आमचे संपूर्ण जीवन हे आम्हाला समर्पित केलेले आहे. तुम्ही आम्हाला आमचे आई वडील मानले आहे. त्यामुळे जाळ्याशी तुम्ही तुमच्या कर्माशी होत असता त्यावेळेस आम्ही तुमच्या कर्माच्या झाडाला तुम्हाला त्रास देऊ नये यासाठी त्या तीव्र जाळा तुमच्यावर आमच्यावर आणि झेलत असतो. आणि बाळा, तुमच्यापर्यंत आम्ही पाठवत असतो. जागेच तुम्ही अडचणीरूपी काट्यांवर चालत असता तेव्हा आम्ही तुम्हाला आमच्याकडे वर उचलून घेतो आणि स्वतःच्या काट्यांवर चालतो. जर तुमच्या जीवनावर एखादी गोष्ट भेटणार असते तेव्हा ती तुमच्या जीवावर ते संकट तुमच्या बोटावर निभावते आहे. हा सर मग आमचाच आशीर्वाद असतो. पण बाळांनो, तुम्ही या सर्व गोष्टींचा चुकीचा अर्थ घेऊन तुम्ही आमच्यावर आत्मविश्वास दाखवता. बाळा, तुमचे वाईट कर्म तुम्हाला भोगून संपवायचे असतात. श्री स्वामी समर्थ.